निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
देवगड दहीबाव येथील अन्नपूर्णा नदीच्या पुलाचं काम सध्या युद्धपातळीवरती सुरू असून अंतिम टप्प्यात आलं आहे. लवकरात लवकर या पुलाचं काम पूर्ण होऊन हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल असे पुलाच्या ठेकेदारांनी सांगितलंय. पाहूयात.
नारिंग्रे दहीबाव या पुलाचं काम सध्या अंतिम टप्प्यात आलं असून त्याचे जे काही कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आपल्या सोबत आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया की किती दिवसापर्यंत या पुलाचे काम होईल आणि कशा प्रकारे त्याचे मजबूतीकरण आणि त्याचे बळकटीकरण काम चालू आहे. काय सांगाल?
तर या ठिकाणी आपण पाहू शकता की आमचं पंचवीस मे पर्यंत दोन्ही स्लॅबचं नियोजन होतं, पण अवकाळी पावसामुळे सदर काम थांबलेलं होतं आणि आम्हाला फाउंडेशन उभं करण्यासाठी त्याचा पंधरा दिवसाचा कालावधी लागला. तदनंतर आम्ही पूर्ण खाली राफ्ट पासून पाणी क्लिअर करून बांध बांधून खालच्या राफ्ट पासून स्ट्रक्चर उभं करून घेतलं आणि स्लॅबची पूर्ण तयारी करून घेतली. आणि त्यानंतर आता पाहू शकता आम्ही अशा प्रकारे शेड मारलेली आहे, जेणेकरून कॉन्क्रीटमध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ नये आणि कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये कॉन्क्रीट झालं पाहिजे. शेवटी पुलाचं काम आहे आणि स्लॅब हा त्याचा महत्वाचा घटक आहे, त्याच्यात कॉन्क्रीट हे चांगल्या प्रकारे मिश्रण होणे गरजेचं असतं. त्याच्यासाठी आम्ही हा टेम्पररी उपाय केलेला आहे. हा स्लॅब काल आम्ही कास्ट केलेला आहे. आज त्या मधल्या स्लॅबच्या स्पॅनचं कास्टिंग आहे, आज ते पूर्ण होईल आणि आज या पूर्ण स्लॅबचं कास्टिंग पूर्ण होईल, पूर्ण ब्रिजचं. तदनंतर इकडे रिटर्न आणि त्या साईडचं रिटर्न आणि रेलिंगचं काम हे पंधरा वीस दिवसात पूर्ण झाल्यानंतर हा आपण वाहतुकीसाठी खुला करू शकतो. महिन्याभरात सदर पूल वाहतुकी योग्य होईल.
नक्कीच या ठिकाणी अवकाळी पावसामुळे जो काही आहे तो पुलाचं काम जे आहे ते थोडं खोळंबलेलं, त्याच रेल अलर्ट असल्यामुळे या ठिकाणी त्यामध्येच या कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारांनी जे काय आहे ते काम त्यामध्येच पूर्णत्वास आणलेलं आहे. कोकणसाद live साठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.